अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे पुत्रदा एकादशी आणि आजची एकादशी ही श्रावण महिन्यातली असल्याच्यानं ह्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण पुत्रदा एकादशी ही श्रावण वर्षातून दोनदा येते, एक पौष महिन्यामध्ये आणि एक श्रावण महिन्यामध्ये. आणि ह्या पुत्रदा एकादशीला ज्यांना पुत्रप्राप्ती नाही आहे, ज्यांना संतान नाही आहे, अशा दाम्पत्यांनी आजच्या दिवस उपवास करायचा. आज भगवान विष्णूंची सेवा करायची, त्याचबरोबर अभिषेक करायचा. अशा काही सेवा आहेत ना, ह्या आपण ह्या पुत्रदा एकादशीला केल्या तर त्याचा लाभ आपल्याला होतोच. आणि या दिवशी आवर्जून सगळ्यांनी ह्या सेवा कराव्या ज्यांना पुत्रप्राप्ती नाही आहे त्या नवरा बायकोने. तर त्याची माहिती मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलीच आहे की कशी पूजा करायची, कोणती सेवा घ्यायची. तर नसेल बघितला व्हिडिओ तर नक्की बघा, कारण दिवसभरातून आपण कधीही ही सेवा करू शकतो. म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक आपण कधीही दिवसभरातून कधीही करू शकतो. तर पण आजच्या व्हिडिओमध्ये मी आता हे सांगणार आहे की पुत्रदा एकादशीच्या दिवशी जे काही पुत्रप्राप्ती यंत्र आहे ते कसं आणायचं किंवा कसं घरी तयार करायचं, त्याच्यावर सेवा काय करायची, त्याचबरोबर ते आपण जी महिला आहे, ज्या महिलेला पुत्रप्राप्ती नाही आहे किंवा तिला संतानप्राप्ती नाही आहे, त्या महिलेने ते आपल्या कमरेला बांधायचं आहे. तर बघा, हा उपाय आपण करायचा, म्हणजे एकादशीला आपण हा उपाय करायचा, आजच्या एकादशीला, पुत्रदा एकादशीला. तर यंत्र कसं दिसतं अगोदर ते तुम्हाला मी दाखवते. म्हणजे तुम्ही हे यंत्र एका कोऱ्या पेजवर त्याला काढायचं आणि त्याची पंचोपचार पूजा करायची आणि नंतर आपल्या त्या कमरेला बांधायचं. तर यंत्र बघा असं दिसतं हे. आणि तुम्हाला आता सेल्फी कॅमेरा आहे त्याच्यामुळं तुम्हाला उलटं दिसत असेल, पण व्यवस्थित हे बघून घ्या. आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला लिहायचं आहे. आता याच्यात मराठी अंक आहेत, मराठी अंकामधूनच लिहायचं. मी तुम्हाला जमलंच तर स्क्रीनवर सुद्धा सरळ समोरच्या कॅमेऱ्याने फोटो काढेल, फोटो काढून दाखवेल, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आणि व्यवस्थित हे अंक काढायचे आणि मराठीतूनच अंक काढायचे, इंग्लिश वगैरेमधून काढायचे नाही आहे. आणि असं यंत्र तयार करायचं आणि त्याची पूजा, पंचोपचार पूजा करायची. ब्लँक पेपर घ्या, दुसरा कोणताही काही लिहिलेलं वगैरे घेऊ नका. त्याच्यावर हे यंत्र काढा, त्याच्यानंतर त्याला देवघरामध्ये ठेवा, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा फूल धूप दीप त्याला दाखवा.
भगवान विष्णूंचं स्मरण करा, त्याच्यानंतर बाळकृष्णांचं स्मरण करा. त्याच्यावर त्या तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप म्हणायचा आहे. जे आपल्या एक माळ जप केला तरी चालतो. तर आणि जे नित्यसेवेमध्ये जो काही संतान प्राप्तीचा जो काही संतान गोपाल मंत्र आहे तो मंत्र तुम्ही एक माळ जप करायचा आहे यंत्रावर. आणि त्याच्यानंतर भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा एक माळ जप करायचा. त्याच्यानंतर त्या यंत्र आहे थोडंसं ते आपल्या देवघरामध्ये आपण जो बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे केलेला आहे, पूजा मांडलेली आहे किंवा केलेली आहे, तिथे थोडंसं ते यंत्र ठेवून द्यायचं. आणि ते यंत्र नंतर छान अशी त्याची घडी करायची, बारीक एकदम बारीक घडी करायची. आणि मुलांच्या गळ्यामध्ये कसं आपण पेटी वगैरे ते घालतो, ती धार्मिक दुकानात तुम्हाला कुठेही मिळून जाते. आणि दोरा आणायचा, जे सप्तरंगी दोरा भेटतो तो दोरा आणायचा आणि ते पेटीमध्ये ते यंत्र टाकून द्यायचं. म्हणजे व्यवस्थित त्या पेटीत बसेल अशी छोटीशी छान घडी करायची आणि ते पेटीमध्ये टाकायचं. आणि थोडंसं ते पेटीमध्ये टाकल्यावर थोडंसं महाराजांपाशी ठेवायचं, बाळकृष्णापाशी ठेवायचं. त्यांना प्रार्थना करायची की आज 12 महिन्याच्या आत माझ्या घरामध्ये पाळणा हलू द्या, अशी प्रार्थना करायची. आणि ती जी काही धागा आहे किंवा जी काही पेटी आहे ती आपल्या कमरेला बांधायची. महिलांना गळ्यात घालू शकता, दंडात बांधू शकता, कमरेला बांधू शकता, जिथे तुम्हाला इझी जाईल तिथे. पण ती पडली वगैरे नाही पाहिजे, ती म्हणजे तिची काळजी घ्यायची, व्यवस्थित ती राहील असं ठेवायची ती. आणि ह्या आजच्या एकादशी दिवशी तुम्हाला ह्या उपाय करायचा आहे. आता पुढच्या एकादशी जर आली तर तुम्ही त्या यंत्र काढायचं वगैरे नाही आहे, आपल्या अंगामध्ये तसेच ठेवायचं. वाटलंच त्याच्या पूजा तुम्ही सेवा करू शकता, त्याला सिद्ध करू शकता. त्याच्यानंतर प्रत्येक एकादशीला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा पंचामृताने, पाण्याने, आणि ते तीर्थ दोघांनीही प्यायचं आणि त्यांना प्रार्थना करायची, त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची. मनात एक सात्विक विचार, पॉझिटिव्ह विचार ठेवायचा आणि आपण जी काही सेवा करतो, आपण जे उपाय केलेला आहे त्याच्यावर 100% विश्वास ठेवायचा. नक्कीच आपली इच्छा ती पूर्ण होते. त्याच्यामुळं हा उपाय नक्की करा. आणि आजच्या दिवशी, आज दिवसभरातून कधी अगदी रात्रीच्या वेळेस पण तुम्ही घरी नसताना आता आणि रात्रीच्या वेळेस तुम्ही घरी येत असताना, वर्किंग वगैरे असता, तर रात्रीच्या वेळेस पण हा उपाय तुम्ही करू शकता. पण आजच्याच दिवशी म्हणजे आपल्या अंगामध्ये ती बांधल्या गेली पाहिजे, घातल्या गेली पाहिजे, याची काळजी घ्यायची. त्याच्यामुळे रात्री पण तुम्ही करू शकता, पेटी वगैरे ती आणा, दोरा आणा आणि हा उपाय नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.